ना मुझे नाम चाहिए, ना ही मुझे इनाम चाहिए, ना मुझे नाम चाहिए, ना मुझे इनाम चाहिए, मुझे तो बस भगवा से सजा पूरा हिंदुस्तान चाहिए. की धर्मांतरण विरोधी कायदा झाला पाहिजे या भारतामध्ये, Maharashtra मध्ये. Maharashtra सरकारनं कायदा केल्यानंतर धर्मांतरण कायदा तुम्ही आणा आणि जे धर्मांतरित झालेले आहेत आणि जे सरकारचा लाभ घेत आहेत त्यांचे सगळे लाभ बंद करा. हे मनानं देवाऱ्यात देव आणून ठेवतील. म्हसोबा कुठं आहे, बिरोबा कुठं आहे, मकुबाई कुठं आहे, दत्त कुठं आहे, पंढरीचा पांडुरंग कुठं आहे, माझ्या घरात लावायचा आहे. आणि वस्त्राला महाग होतील, मग त्यांना कळेल येशू तुम्हाला वाचवणार नाही, तुम्हाला हिंदू धर्मच वाचवणार आहे. त्यासाठी धर्मांतरण विरोधी कायदा आम्हाला पाहिजे. आणि मला ठाम विश्वास आहे Maharashtra मध्ये देवाभाऊंचा सहकार आहे आणि देवाभाऊ अत्यंत संवेदनशील आहे, हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये अत्यंत संवेदनशील आहेत आणि नक्कीच ते एक चांगला कठोर धर्मांतरण विरोधी कायदा Maharashtra मध्ये आणतील, ही आपल्या मोर्चाची मागणी आहे. त्यामुळे चिंता करू नका. तिथं कुठं सात आठ बूथ आहेत, दादाला मत आहेत अठ्ठावीस, सत्तावीस, पंचवीस, बूथवर मतदान एक हजार. आणि आता तुम्हाला दादा जातीवादी दिसतो का रे? मतदानाच्या दिवशी दादाचं कमळ तुम्हाला दिसलं नाही, आता तुम्ही म्हणता का? तुम्हाला काय समजायचं ते तुम्ही समजा, तुमचं आता काही होणार नाही. आणि जर उपोषणाला बसले, पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, सीसीटीव्ही लावायचे आणि चार पोलीस तिथं राखण ठेवायचे, डॉक्टर तिथं ठेवायचा, त्यांना अन्नाचा कण सुद्धा खाऊ द्यायचा नाही. रात्री बिर्याणी खाते, यांचं उपोषण कसं असतं का? दिवसभर उपोषण, रात्री बिर्याणी. कोण आहे बघायला? असलं नाही, बसू दे उपोषणाला. आता बसलं का मला सांगा. मी आणि सचिन दादा रोज फॉलोअप घेतो, परत उपोषणाचा नाद करणार नाही. जिथं तिथं आता अशाच पद्धतीनं तुम्हाला आणि मला लक्ष द्यावं लागेल. आता आम्ही सगळेजण सगळीकडे फिरतो. संग्राम भैयांनी तिकडं एकदम वातावरण टाईट करून टाकलंय खानदेशामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. आम्ही आता दोन तीन मोर्चामध्ये आम्ही दोघं बरोबर होतो. आम्हाला ह्यातून काही प्रसिद्धी नको आहे. त्यासाठी मला म्हणायचं आहे, ना मुझे नाम चाहिए, ना ही मुझे इनाम चाहिए, ना मुझे नाम चाहिए, ना मुझे इनाम चाहिए, मुझे तो बस भगवा से सजा पूरा हिंदुस्तान चाहिए.
बरोबर ना? अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा भगवा आहे, आपल्या वारकरी संप्रदायाचा हा भगवा आहे, प्रभू श्री रामचंद्राचा हा भगवा आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी याच अर्पण केलेला आहे, पूर्ण आयुष्यभर त्यांनी काम केलेलं आहे. अरे जर छत्रपती शिवाजी महाराजांचा हा भगवा सन्मानानं ताट राहायचा असेल तर या भारतातल्या प्रत्येक हिंदूनं जागा राहिलं पाहिजे. तुम्ही जर जागा नाही राहिला ना, वाईट वेळ येईल मित्रांनो, वाईट वेळ येईल. आता त्याचं नाव माझ्या लक्षात नाही, जरा अवघड आहे. तो भारतामध्ये आला होता आणि तो घोड्यावरून असा पुढे चालला होता. त्याच्या पाठीमागे अडीचशे इंग्रज होते. किती? अडीचशे इंग्रज होते आणि त्यांना बघायला अडीच लाख भारतीय रस्त्यावरती आले होते. किती? नुसता त्यानं लिहिलंय, त्या अडीच लाख लोकांनी एक एक जर दगड मारला असता आमची हाडं सुद्धा शिल्लक राहिली नसती. पण गुलाम जी मानसिकता आपली आहे ना, गुलामगिरीची जी मानसिकता आहे, ती मानसिकता पहिली आपण हिंदू लोकांनी डोक्यात काढून टाकली पाहिजे. गुलाम बघल कोणीतरी, करल कोणीतरी. सचिन दादा आहेत ते आमदार, ते बघतील की वाट काढायची का बंद करायची. ते हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत की गो संरक्षक, त्याला बघू द्या की. हे असं नाही आहे, हे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. धर्मांतरण होऊन जे जे नोकरीला लागलेत, S C, S T, O B C, भटके विमुक्त, नोकरी घेताना दाखला देत आहेत की मी एस सी आहे, मी एस टी आहे, मी ओबीसी आहे. सुप्रीम कोर्टाचा एक निर्णय आहे संग्राम भैया, आज मी काढून आणलाय, तुम्हाला पण देतो. पंचवीस पानी ऑर्डर आहे, अर्धा वकील आज आम्ही त्या कामावरती लावलेत. सुप्रीम कोर्ट काय म्हणताय, जर एखाद्या हिंदूला जो आरक्षित जागेवरती नोकरी घेतो आणि नोकरी लागल्याच्या नंतर हिंदू पद्धतीनं जी त्याची देवपूजा आहे, त्याच्या चाली रीती रूढी आहेत, तो बदलतो, मग तो ख्रिश्चन असेल किंवा तो मुस्लिम धर्माप्रमाणे वागत असेल, त्याचा जर पुरावा दिला तर ह्याला सेवेतून कायमचा बडतर्फ करा. की नोकरीला लागताना हिंदू पुढे त्याच्या जातीचं नाव असेल आणि मग तिकडं म्हणतोय मी ख्रिश्चन झालोय, माझा येसू वर्ण बघतोय आणि मी असं करेन, मी तसं करेन. आता तसलं काही नाही. जर तुझ्या घरात देवाऱ्यात फोटो नसला तर तू मेला, तुझी नोकरी गेली म्हणून समज.
बरोबर ना? आणि म्हणून आपलं सरकारचं मागणं हेच आहे की धर्मांतरण विरोधी कायदा झाला पाहिजे. परवा सांगलीमध्ये एक प्रकरण घडलं. ऋतुजा नावाची धनगर समाजाची मुलगी, वेल एज्युकेटेड, एमपीएससी ची परीक्षा दिलेली मुलगी, दिसायला अत्यंत सुंदर, त्या मुलीचा विवाह धनगर समाजातल्याच एका कुटुंबातल्या मुलाबरोबर झाला कोरोनाच्या काळामध्ये. त्या ऑनलाईन वरती सगळे वधूवर मंडळ आहेत, त्यांच्याकडून त्यांना तो प्रस्ताव आला. कोरोनाच्या काळामध्ये लोक बाहेर पडत नव्हती आणि मग हिंदू धनगर मुलगा आहे म्हटल्यानंतर त्यांनी लग्न लावून दिलं. मुलगी नांदायला गेली, सासरी गेली आणि संकष्टी होती, तिनं संकष्टीचा उपवास धरला. सासू म्हणली उपवास धरायचा नाही, तिनं घरात मटण आणलं. असं का? आम्ही कन्वर्ट झालो आहे, आम्ही धर्मांतरित आहे, आम्ही ख्रिश्चन धर्म स्वीकारलाय. मुलीच्या पायाखालची वाळू सरकली, तिला सुचायचं बंद झालं. अरे ती अहिल्या कन्या एका सुसंस्कारित घरात वाढलेली, तिच्या वडील डॉक्टर आहेत, आई सगळे व्यवस्थितपणे घर आहे, आणि ती आता हादरून गेली की मी ज्याच्याबरोबर लग्न केलंय तो हिंदू नाही म्हणतोय, तो ख्रिश्चन आहे म्हणतोय. पण आता सांगायचं कुणाला? आई वडिलांना सांगितलं. आता म्हणले मुलीचं लग्न झालंय, आता आपण काय करायचं? एकादश असली घरात मटण आणणार, सण कुठले आले आमच्या घरात सण करायचे नाहीत, चर्चमध्ये चल बायबलचं वाचन कर, चर्चमध्ये चल त्या पादरीच्या पाया पड. हे असलं सुरू झालं. मुलगी त्यांना म्हणतेय तुम्ही धर्मांतरण केलंय, तुम्ही तुमच्या पद्धतीने करा, परंतु मी धर्म सोडणार नाही. माझ्यावरती जे हिंदू संस्कार आहेत, माझा जन्म हिंदू धर्मामध्ये झालाय, मी धर्म सोडणार नाही. एक वर्ष गेलं, दोन वर्ष गेलं, तीन वर्ष गेलं, एकवीस ला लग्न झालं, दोन हजार पंचवीस साल आलं. मुलगी गर्भवती होती, मुलीच्या पोटामध्ये सात महिन्याचं बाळ होतं. आणि आपल्याकडे सात महिन्याचं बाळ झाल्यानंतर आपण डोवाळे जेवण घालतो हिंदू संस्कृतीप्रमाणे. आणि मग ह्यांच्या घरी हालचाल चालू झाली माहेरकडं, आईकडं, की आता मुलगी गर्भवती आहे आणि आता आपण डोवाळे जेवण घालायचं. इकडं डोवाळे जेवणाची तयारी सुरू झाली आणि ते नराधम लोक म्हणायला लागली की हिंदू पद्धतीनं डोवाळे जेवण करायचं नाही, गर्भसंस्कार हिंदू पद्धतीनं करायचे नाही, गर्भसंस्कार हे ख्रिश्चन पद्धतीनं करायचे, तिकडं पादरीकडे जाऊन करायचे. अरे मुलगी म्हणजे नाही, मी हे करू शकत नाही, मी धर्म बदलू शकत नाही, ते मानायला तयार नाही. सरते शेवटी त्या मुलीनं पोटातलं सात महिन्याचं बाळ असताना देखील गळफास घेऊन आत्महत्या केली. मित्रांनो, गळफास घेऊन आत्महत्या केली. म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी धर्म बदलला नाही, मृत्यूला सामोरे गेले. त्याच पावलावरती या मुलीनं पाऊल ठेवलं, स्वतःला संपवून घेतलं, पण धर्म बदलला नाही, धर्म बदलला नाही. ही आत्ता घटना घडली आहे.
मग तो पादरी, मी सांगितलंय एस पी साहेबांना, त्यांना आणून सोडा आता, त्यांना सोडू नका. जे आमच्यावरती आक्रमण करतायत, अतिक्रमण करतायत, दादागिरी करतायत, धर्मांतरण करण्याचा प्रयत्न करतायत, इथून पुढे Maharashtra मध्ये असा कुठलाही धर्मांतरण करणारा माणूस गावात आला, वस्तीवरती आला, डायरेक्ट त्याला झोडून काढा. त्याशिवाय आता आपल्याला पर्याय नाही. त्याला झोडून टाका, ठोकून टाका, त्याशिवाय त्यांना कळणार नाही मित्रांनो.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.